पायथागोरसचं आपण काल काय काय पाहिलं सर? लय मोठं पाहिलं. हा, लय मोठं पाहिलं बाई. काय काय पाहिलं सांगा बरं. सगळ्यात आधी पायथागोरसचं त्रिकूट पाहिलं. पायथागोरसचं त्रिकूट काय म्हणतं आपल्याला की नैसर्गिक संख्येच्या संचामध्ये त्रिकुटामध्ये जर एका संख्येचा वर्ग हा इतर दोन वर्ग संख्येच्या वर्गाच्या बेरजेइतका असेल तर त्याला काय म्हणतात? पायथागोरसचं त्रिकूट. त्याच्यातल्या मोठ्या संख्येचा वर्ग काढायचा, तो लहान संख्येच्या वर्गाच्या काय असतो? बेरजे इतका असतो. हे आपलं पायथागोरसचं त्रिकूट होतं, चिरकूट होतं, है की नाही? त्याच्यानंतर तीस साठ नव्वदचं प्रमेय काय सांगतं आपल्याला की तीस अंश कोणाच्या तीस अंश मापाच्या कोणासमोरील बाजू ही कर्णाची कशी असती? निम्मी असती. आणि साठ अंश कोणाच्या मापा साठ अंश मापाच्या कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या वर्गमुळात तीनशे दोन पट असते. त्याच्यावर आधारित प्रश्न पण आपण पाहिले. त्याच्यानंतर पंचेचाळीस नव्वदचं पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचं प्रमेय काय सांगतं की पंचेचाळीस पंचेचाळीस मापाचे कोन जर असेल काटकोनामध्ये तर त्या ठिकाणी काटकोन करणारी बाजू ही एक छेद वर्गमुळात दोन पट असते. या ठिकाणी ही जी एक्स झेड आणि एक्स वाय होती तर ती कर्णाच्या म्हणजे एक्स झेड वायच्या, कर्ण कसा ओळखायचं माहिती ना? नव्वद अंश कोणासमोरचं, ओके, नव्वद अंश कोणासमोरचं, ठीक आहे, बाजू ही कर्ण असते. अशा पद्धतीने करायचं आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं समरूपता आणि काटकोन त्रिकोण. काय सांगितलेलं आहे आपल्याला की काटकोन त्रिकोणात काटकोन त्रिकोणात आपण जो शिरोलंब काढत असतो या शिरोलंबामुळं शिरोलंबामुळे जे दोन काटकोन तयार त्रिकोण तयार होतात ते दोघं एकमेकांना कसे असतात? समरूप असतात, सिमिलर असतात, बरोबर आहे, ठीक आहे नाही? आणि मूळ त्रिकोणाला सुद्धा ते कसे असतात? समरूप असतात. याचाच वापर करून आपण काय केलं तर भूमिती मध्याचं प्रमेय सुद्धा सिद्ध केलेलं आहे. काय सांगितलं त्याच्यामध्ये? तोच पॉईंट आहे पुन्हा की जो शिरोलंब तुम्ही काढत असता तो काय असतो? भूमितीमध्ये असतो. कोणाचा भूमितीमध्ये असतो तो? तर तो ह्या कर्णाचे जे दोन भाग तयार होतात त्या दोन भागाचा तो भूमिती मध्ये असतो. तर मग या कर्णाचा वर्ग करायचा, सॉरी या शिरोलंबाचा वर्ग करायचा, तो काय असतो? या दोघाच्या गुणाकाराबरोबर असतो. त्याच्यावर आधारित प्रश्न पण आपण पाहिलं. नंतर पाहिलं आपण या लेसनचा मूळ मेन पॉईंट, तो आहे आपलं पायथागोरसचे प्रमेय. काय सांगतं पायथागोरसचं प्रमेय आपल्याला की काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो. ठीक आहे, तर काय करायचं त्याच्यामध्ये मग सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये काटकोन त्रिकोण दिलेला असतो. काटकोन त्रिकोण दिला म्हणजे त्याच्यात आपल्याला कर्ण ओळखता येतो. कर्ण कोणता असतो? काटकोनासमोरची बाजू. ह्या बाजूचा वर्ग कशाबरोबर येतो? इतर दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजे इतका येतो. ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग येतो. याचा कसं कसं सॉल्व केलेला आपण? अगोदर जे काटकोन त्रिकोण आणि समरूपता पाहिलं की जर तुम्ही एखाद्या त्रिकोणामध्ये कर्णावरती काय केलं, शिरोलंब काढला, त्याच्यामुळे जे दोन त्रा त्रिकोण तयार होतात ते एकमेकांना समरूप असतात. त्याचा वापर केलेला आहे. त्याच्या समरूप बाजू लिहायच्या, संगत बाजू त्या एकाच प्रमाणात असतात, त्याचं एकाच प्रमाणात लिहिलं. एका याच्यात ए बीचा वर्ग ए बी ए बी असणारं गुणोत्तर घ्यायचं, एका याच्यात बी सी बी सी असणारं गुणोत्तर घ्यायचं. मग बी सी बी सीचा बी सीचा वर्ग होतो आणि ए बी ए बीचा काय होतो? ए बीचा वर्ग होतो.
ए बीचा वर्ग बरोबर काय राहील तर ए डी गुणिले ए सी राहील आणि बी सीचा वर्ग बरोबर काय राहील तर ए सी गुणिले डी सी राहील. याच्या डाव्या बाजू डाव्या बाजूची बेरीज करायची, ए बीचा वर्ग बी सीचा वर्ग म्हणजे का आपल्याला सिद्ध करायचं आहे ना दोन बाजूच्या वर्गाची बेरीज. आणि ही काय असते इतर दोन बाजूच्या कर्णाच्या वर्गाबरोबर असते, मग ती आपल्याला या ठिकाणी सिद्ध करायचं होतं. याच्यात ए सी ए सी कॉमन काढला आपण आणि याची बेरीज केली. याची जर बेरीज केली तर तुमच्या कर्णाचे दोन भाग आहे, ए डी अधिक डी सी बरोबर काय घ्यायचं ए सी ए सी गुणिले ए सी काय होतं ए सीचा वर्ग होतो. जसं काटकोन त्रिकोण दिलेला असेल तर आपल्याला तिथं सिद्ध करता येतं की ते कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजेइतका असतो. कधी करता येतं जेव्हा काटकोन त्रिकोण दिलेला असेल तर. आता काटकोन त्रिकोण असला कधी पाहिजे, कधी असू शकतो एखादा, तर त्याच्यासाठी पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास सांगितलेला आहे आपल्याला. काय सांगतो तो व्यत्यास की जर समजा एखाद्या त्रिकोणात म्हणलं बरं का, काटकोन त्रिकोण नाही म्हणलं, काय म्हणलं एखाद्या त्रिकोणात एका बाजूचा वर्ग हा इतर दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजेइतका असेल तर तो त्रिकोण काटकोन त्रिकोण असतो. परीक्षेमध्ये विचारलं जातं की दिलेला त्रिकोण काटकोन त्रिकोण असेल का, तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, पायथागोरसच्या त्रिकोणमध्ये कसं केलेलं आहे तुम्ही तसं एका बाजूचा वर्ग म्हणजे मोठ्या बाजूचा वर्ग काढायचा. मोठी बाजू कोणती समजा ही ए सी वर्ग काढली, मग ही ए सी वर्ग काढली तिचा व वर्ग कशाबरोबर आला पाहिजे या इतर दोन बाजूच्या वर्गाची बेरजेइतका आला पाहिजे. जर तसं झालं तेव्हा तो काटकोन त्रिकोण असतो. काटकोन त्रिकोण असतो म्हणजे काय तर हा कोन नव्वद अंशाचा असतो. त्याच्यासाठी त्याचा व्यत्यास वापर, याला व्यत्यास म्हणलेला आहे. मूळ प्रमेयामध्ये काटकोन त्रिकोण दिलेला आहे, काटकोन त्रिकोण असला तेव्हा कर्णाचा वर्ग इतर दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजेइतका असतो. आणि जर जर समजा तुम्हाला सांगितलं एका बाजूचा वर्ग हा इतर दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजेइतका असेल तेव्हा तो त्रिकोण काटकोन त्रिकोण असतो. हे तुमचा व्यत्यास आहे, बरोबर आहे. तर या पायथागोरसच्या प्रमेयावर आधारित एक एक्झाम्पल आहे, तेवढा मी घेतो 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 ते घ्यायचंच होतं आपल्याला. व्यत्यासवरचा प्रश्न बघा नाही काय इथं आपल्याला दिलेला आहे पहा व्यत्यास. हां काय प्रश्न आहे बघा की एक त्रिकोण आहे एल एम एन, त्याच्यामध्ये एल दिलेला आहे, एम दिलेलं आहे, एन दिलेलं आहे. एल एम एन काय त्याच्या बाजू आहे. याच्यामध्ये काय करायचं की तो काटकोन त्रिकोण आहे किंवा नाही ते चेक करायचं. तर एल एम एन काय आहे, कोण एल कोण एम आणि कोण एम यांच्या समोरील बाजू आहे. ठीक आहे, जाऊ द्या. माप बघा काय काय, पाच तेरा आणि बारा. याच्यात सगळ्यात मोठं कोण आहे तेरा. तर त्या तेराचा वर्ग काढला, तेराचा काय केला वर्ग काढला, किती आला तो एकशे एकोणसत्तर. छोट्या याचा पण वर्ग काढून त्याची बेरीज केली पहा. एलचा वर्ग काढला पंचवीस, एनचा वर्ग काढला एकशे चौवेचाळीस, पंचवीस आणि एकशे चौवेचाळीस, पंचवीस आणि एकशे चौवेचाळीस किती होता पहा, पाच चार नऊ, दोन चार सहा, एकशे एकोणसत्तर. ह्या एलचा वर्ग आणि एनचा वर्ग या दोघांची बेरीज काय आली एकशे एकोणसत्तर. तीच तुमच्या एमच्या वर्गाबरोबर आहे. एका बाजूचा वर्ग इतर दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजेत काय येतो.
म्हणजे तो काटकोन त्रिकोण आहे. कशावरून? पायथागोरस प्रमेयाच्या व्यत्यासानुसार. मूळ प्रमेयात तुम्हाला काटकोन त्रिकोण दिलेलं असतं, तेव्हाच तुम्ही काय करू शकता, सांगू शकता पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्णाचा वर्ग इतर दोन बाजूच्या वर्गाची बेरीज. जेव्हा व्यत्यासाचा प्रश्न येतो तिथं तुम्ही कर्ण शब्द वापरतच नाही. You are not using at there. त्या ठिकाणी कर्ण शब्द येतच नाही. कर्णाचं वर्ग इतर दोन बाजूचे वर्गाची बेरीज इतका असतो असं दिसतच नाही तिथं. ठीक आहे, याच्यावर आधारित प्रश्न हा परत इथं दिलेला आहे. तर इथं सिद्ध करायचं होतं, इथं पायथागोरसचा प्रमेयच वापरायचं आहे. दोन वेळा पायथागोरसचं प्रमेय वापरायचं आहे. एक ए डी बीमध्ये वापरलं, एक ए डी सीमध्ये वापरलं. ए डी सी याच्यात वापरलं, याच्यात कर्णाचा वर्ग ए सीचा वर्ग बरोबर डी सीचा वर्ग अधिक ए डीचा वर्ग. परत याच्यात वापरायचं. हा क काटकोन आहे, त्याच्या समोरची बाजू हा कर्ण झाला. ए बीचा वर्ग बरोबर बी डीचा वर्ग अधिक ए डीचा वर्ग. तिथून ए डी वर्गाची किंमत काढायची, दुसऱ्या याच्यात पण ए डी वर्गाची किंमत काढायची. आणि मग जर ए डी वर्ग ए डी वर्ग सारखं आहे, ते समोरचं समोरचं सारखं आहे, हे सिद्ध करायचं आहे. ए बी वर्ग अधिक सी डी वर्ग असतं. ए बी वर्ग अधिक ठेवलं, हे हे सी डी वर्ग प्लस केलं, हे मायनस बी डी इकडे प्लस केलं. सोपं आहे एकदम. हां, याच्यावर आधारित पायथागोरसचा प्रश्न तुम्ही सोडून बघायला पाहिजे, माझी अशी अपेक्षा आहे. आता इथं एका चौरसाचा कर्ण दिला आहे, चौरस दिले, चौरस. चौरसामध्ये काय असतं? चौरसामध्ये चारी कोन कसे असते? अय, चौरसामध्ये चारी कोन काटकोन असते ना. काय दिलं त्याच्यामध्ये आपल्याला? कर्ण दिलं आहे, कर्ण कर्ण दिलं आहे. हा किती आहे? दहा आहे. लक्ष द्या, हा काटकोन आहे. आणि काटकोन म्हणल्यानंतर चौरसाचा सगळे कोन काटकोन असतात. हा नव्वद अंश आहे. नव्वद अंश आहे. पुन्हा चौरसाच्या दोन्ही बाजू पण समान असते, सेम असते ना. स्क्वेअरच्या सा दोन्ही साईड सेम असतात. याला काय करतो, ए माना किंवा एक्स माना. तुम्हाला याला पायथागोरस प्रमेय वापरता येते डायरेक्ट. दहाचा वर्ग बरोबर एक्सचा वर्ग अधिक एक्सचा वर्ग. पायथागोरसच्या प्रमेयानुसार एक्सचा वर्ग अधिक एक्सचा वर्ग बरोबर दहाचा वर्ग. कशावरून? पायथागोरसच्या प्रमेयानुसार दहाचा वर्ग शंभर, एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग दोन एक्स वर्ग. मग दोन एक्स वर्ग बरोबर जर शंभर आहे तर दोन भाग दोनना भागलं पन्नास आलं एक्स वर्ग बरोबर. एक्स बरोबर वर्गमूळ काढायचं. वर्गमुळात पन्नास, वर्गमूळ निघतं का? नाही निघत. मग पंचवीस दुने पन्नास केलं, पंचवीसचं वर्गमूळ येतं पाच, पाच वर्गमुळात दोन. परिमिती काढायचं आहे इथली. परिमितीसाठी काय करावं लागतं? चार गुणिले करावं लागतं. काय करावं लागतं परिमितीसाठी? चार न गुणायचं फक्त त्याला. करता येईल.